आम्हाला एक दुसरं घडवायचं होतं, म्हणजे माझ्या आवडीचा बैल मथुर, त्याला आज महाराष्ट्र केसरी करायचं. म्हणजे नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी शंभर टक्के मथुर कुणी म्हणून द्या संपलाय, म्हातारा झालाय, पण पुढच्या वर्षी मी सांगतो की शंभर टक्के मथुर हा फायनलला राहणार, महाराष्ट्र केसरी कोळ्याचा होणार का तर होणार.
आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अमित शेठ पाटील. नमस्ते अमित शेठ.
नमस्ते.
आज काय सांगाल, मैदान कशा पद्धतीने पार पडलं? तुम्ही प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेला आहे.
हा, मैदान एकच नंबर झालं मैदान, आणि एक नंबर म्हणजे आज मी एक नंबर केलाय म्हणून नाही, कारण आमच्या तालुक्यातलं सगळ्यात टॉपचं मैदान कोळे जास्त आणि महत्वाचं आमच्या भागातले असो बाहेरचे पुणे कुणीकडे सगळीकडचे माणसं जास्त प्रमाणात बैल घेऊन येतात आणि बैल घेऊन येऊन ह्या मैदानाला प्रतिसाद देतात आणि मैदान मोठ्या प्रमाणात करतात. हे त्यामुळे आम्हाला पण आनंद होतो या मैदानचा.
होती दोन्ही बैल सकाळी आलं त्यावेळेस दादांनी मला सांगितलं आज बडा धमाका आहे, ते बोलून गेले आणि खरंच बडा धमाका झाला की दादा.
आता विषय कसा आहे माहित आहे का, हा बैल ईर्ष्येचा आहे, म्हणजे आमच्या ईर्ष्येचा आहे बैल.
बर बर.
शंभर टक्के ज्या दिवशी आम्हाला जिंकायचं आहे ना किंवा जिथे एक नंबर करायचा आहे तिथं शंभर टक्के बैल आमचा करणार एक नंबर. दहा वेळा आपला हरेल पण महत्वाच्या वेळेस आपल्या मालकाला हरून देणार नाही, ही गॅरंटी मला आहे.
आयुष्यातला हा सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण आहे का, स्वतःच्या भागामध्ये स्वतःच्या तालुक्यामध्ये गुलाल करणं आणि तो पण महाराष्ट्र केसरीचा प्रथम क्रमांकाचा.
आता विषय काय आहे, आयुष्यात म्हणण्यापेक्षा हे ज्या अधिकार आमची कमीत कमी माझी तिसरी पिढी आहे, हा माझा मुलगा आहे हा छोटा, एवढा मी होतो तवा सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव साली एक नंबर केलेला.
देवांश देवांशा
त्याच्यानंतर आमच्या भरपूर गाड्या राहिल्या पण तीन दोन चार पाच एक नंबर झाला नाही. आणि सेम असा जो वळू सुपण्याचा वळू बैल म्हणून होता, त्या बैलाने एक नंबर केला आणि त्याच्यासारखाच दिसतोय. त्याच्यानंतर आज कमीत कमी बावीस तेवीस वर्षानंतर कोया मैदानचा एक नंबर झाला. आणि काही काही दिवशी मापाशा पुसेगावात चार चार गाड्या फायनलला राहिल्या, पण तो आनंद नाही. पण जे घरा शेजारी मैदानचा आनंद आहे ना आम्हाला कोयाला, तो कुठंच आमच्या आयुष्यात म्हणजे भेटणार नाही.
गोळ्याला आज तुमच्या चेहऱ्यावरती आनंद अश्रू आहेत, हे आनंद अश्रू म्हणजे एक विजयाचं एक प्रतीकच आहे म्हणावं लागेल.
हा, प्रत्येक म्हणजे विषयच नाही ना. आणि असं नाही की बाबा एक नंबरचा बैल घालून एक नंबर केलाय, म्हणजे आज एक नंबर झाला म्हणजे एक नंबरचीच बैल आहे ते आमची दोन्ही पण. फक्त कसं होतं, दोन्ही बैल शिव मुंबईला असतोय तो इथं त्यांच्या येणं वाईज पैरं होत नसतील, माझ्या येणं पैरं माझ्या बैलाच होत नाहीत. पण ज्या ज्यासनी पैरं मागितलं त्यांनी कोणी कोणी कारण वेगवेगळी सांगितली किंवा काय सांगितलं. प्रत्येक म्हणजे प्रत्येकाचा हेतू असतोय बघा, कोण वायदेव मी पण वायदेव देतो का तर देतो, शंभर टक्के बैल देतो. का देतो, तो बैल त्या मापाचा नसेल पुढचा तर शंभर टक्के आज लाख रुपये आहे तर म्हणतो आपण पन्नास हजार रुपये आज मार खाणार आहे कुठं दहा पंधरा हजार रुपये घालवायचं, मग तीस पस्तीस हजार रुपये माणूस घेतो वायदे. म्हणजे त्यावेळेस ज्यावेळेस पैरा मनान होतो, आज आमच्या एकामेकाच्या पैरा मनान झाला, एकामेकाचा कुणी रुपया घेतला नाही, चालू पैर फुटलं एकामेकाचं आणि आम्ही एकत्र आलो आणि एक नंबर केला.
एक रुपया पण नाही घेतला. मुरुमकरांच्या सुंदर विषयी काय सांगाल?
सुंदर विषय, सुंदर लहानपणीच आमच्या डोक्यातला बैल होता.
हा,
हा सुंदर म्हणजे सुंदर नियोजन मध्ये आजार आजारपणामुळे झालं नाही, पण तो लहानपणीच आमच्या डोक्यात होता. समीर भाईच्या माणिकभर पाहायला तेव्हापासून आदत मध्ये तो काळ्या मातीला जो पळत होता तो.
तेव्हापासूनच पायरा करायचं हे तुमच्या लक्षात होतं जातं.
हा होय. पण आज तुम्हाला खरं सांगू का, बैल ह्यो फायनलला राहणार होता आम्हाला मान्य होता, पण आम्हाला एक दुसरं घडवायचं होतं, म्हणजे माझ्या आवडीचा बैल मथुर, त्याला आज महाराष्ट्र केसरी करायचं.
हा
म्हणजे जेवढी महाराष्ट्र केसरी हिंद केसरी सगळी बैल आहे ती, तेवढी बैलाच्या मैदानचं एकच मैदान राहिलेलं कोळ्याचं, ते मैदान आज आमचा बैल तो काही चुकीमुळे आमच्या हरला, त्यामुळे आज महाराष्ट्र केसरी झाला.
हा
पण नेक्स्ट टाइम पुढच्या वर्षी शंभर टक्के मथुर कुणी म्हणून द्या संपलाय, म्हातारा झालाय, पण पुढच्या वर्षी मी सांगतो की शंभर टक्के मथुर हा फायनलला राहणार, महाराष्ट्र केसरी कोळ्याचा होणार का तर होणार.
आज गाडी कुणी चालवली?
शुभम ड्रायव्हरनं.
शुभम ड्रायव्हर. गटाला सेमीला?
हा तिन्ही फेर
गटाला कितव्या गटामध्ये पळाला तुम्ही?
सहाव्या गटात पळालो, चार नंबर तास.
कितवा तास? आणि सेमीला?
शेमीला नाही, गटाला तीन नंबर तास पळालो, शेमीला चार नंबर तास पळालो आणि फायनल चौथ्या शेमीत चार नंबर तास,
हा, सेमी कितव्या सेमीत पळाला तुम्ही? चार नंबर. आणि फायनलला कितवा तास आला तुम्हाला?
चार नंबर तास.
चार नंबर. नशीबच आज चांगले होते.
हा आज गाडगे बाबांच्या पांढरीत आहे ना, म्हणजे मी काय बघ काय जणांच्या पहिल्याचं वाईट केलं असतं तर माझं वाईट झालं असतं, पण मी चांगलं केलं. पण दुनिया काय प्रत्येकाचा विचार असतो की शनी असं केलं तसं केलं, तुम्ही चांगलं करा किंवा नका करू, वरचा बळ देव बघत असतोय आणि तुम्हाला त्या पद्धतीने यश देत असतोय. ज्या दिवशी यश जिंकायचं आहे ना,
आणि विशेष म्हणजे दादा आज तुमचे खरंच डोळ्यामध्ये आनंद अश्रू आहेत, त्याच्याविषयी काय सांगाल?
आनंद अश्रूचं काही विषयच नाही. म्हणजे काय होतंय माहितीये का आनंदाचा विषय, अं, श्या मैदानचे एक ठराविक जणांनी क्रेज माहित आहे, म्हणजे जे जुने आहेत का ना बैलगाडी मालक त्यासनीच माहित आहे की कोया जिंकायचं म्हणजे काय जिंकायचं आहे, ते बाकीच्यासनी काय येणार नाही. तर तुमच्या भागातले पण बाई असतील आज नाहीत ते, किंवा आमचा अंदाप्पा असतील, तानाजी आप्पांचं सोन्यांचा एक रेकॉर्ड ब्रेक आहे या मैदानाला, सलग तीन वर्ष एक नंबर सोन्यानं केलाय, त्या बैलाचा रेकॉर्ड मोडू शकत नाही कोण. पण आमच्या डोक्यात इच्छा होती की आमचा बैल इथून पुढे मोडेल अशी अपेक्षा आहे. म्हणजे त्यांचा आशीर्वाद, या गाडगे बाबांचा आशीर्वाद असेल तर शंभर टक्के टिटवी काहीतरी करू शकतोय, म्हणजे त्या पांढरीत या
अजून कोणती बैल आणली होती आज?
टेस्टर एक आणलेला, बाकी पाच सहा बैल होती, खोंड होते.
टेस्टरचं पण नियोजन चांगलं होतं.
हा शिमीला मार खाल्ला कडेला गाड्या.
पण ते आज जे तुमचे भाऊ होते, तुमची जी टीम होती, आज जो सकाळी आत्मविश्वास बाळगला होता त्यांनी, काय आत्मविश्वास बाळगला?
हा
आल्या आल्या मला म्हणल्यानंतर म्हणले बडा धमाका आहे. मी म्हणलं बडा धमाका काय?
आता विषय कसा आहे माहितीये का, ह्या बारक्या पोरापासून आमच्या म्हणजे आज करा घडवायचंच होतं आम्हाला.
घडवायचं होतं.
मग एवढ्या जणांनी अपेक्षा पाहिजेत म्हणल्यानंतर वरचा पण बघतोयच ना, ह्यासने आज फळ दिलंच पाहिजे, पदरात पाडलंच पाहिजे.
बरोबर, पाडलेच पाहिजे. आणि इतक्या वर्षाची जी अं, गाडगे महाराजांबद्दल तुमची आस्था आहे किंवा जी श्रद्धा बाळगून आहे तुम्ही, आणि त्यांच्या पांढरीतच तुम्हाला आज न्याय मिळाला आणि अं, एक नंबरचा मानकरी ठरला.
हा हा हा
एक बैलगाडी क्षेत्रात एक सगळ्यात मोठा तुमच्यासाठी एक मोठी अचिव्हमेंट आहे का?
हा माझ्या म्हणजे आत्ता माझ्या म्हणजे कारकिर्दीत आजचा म्हणजे मोठा गुलाल म्हणा, म्हणजे वडिलांचा बाकी सगळ्या चुलत्या विलत्यांचा सगळ्यांच्या ह्याच्यात झालंय.
मोठा तुमच्या स्वतःच्या कारकिर्दीतली.
बाकी पुसेगाव झालं, सगळ्या महाराष्ट्रात कोरेगाव बिरेगाव सगळं झालं. एक एक वर्ष तर आपली लगातार उन्हाळ्याला कोयाला राहिली फायनलला की पुढच्या कोयापर्यंत गाडीनं मार खाल्ला नव्हता. घरचीच गाडी अशी सुंदर बावल्या पळली, लय भरपूर बैल पळाले. जेवढे आता ही टॉपचे आहेत कमी कमी सत्तर एक बैल आता ते आहेत ना, जे जुनी बैल माणसं तेच सांगतील की ही नादातली किती आहे ती. फक्त कसं आहे, ह्यो नाद कसा आहे, आज एक नंबरला पळाला तर शेठ किंवा ह्यो मोठा माणूस, आणि ज्या दिवशी आपला बैल पळे ना तर त्याच्या मागचा सगळा इतिहास पुजला जातो. आणि पहिलं कसं होतं ह्या नादात असं मीडिया बिडिया काही नव्हती, त्यामुळं ते पहिल्या गोष्टी नाहीत त्या.
बरोबर.
पण हा त्यावेळेस मीडिया असते ना, तर आता जी म्हणतात ना ह्याचं रेकॉर्ड त्याचं रेकॉर्ड, काही काही बैल अशी होती अहो तुम्हाला आता बोलाय नको, असं तो बाजी आहे ना असा जोट वाजवलं की बैलानं की पुढच्यानं म्हणायचंच नाही की गाडी त्या बाज्याची मारतो यारगावकराच्या इंजान असे भरपूर बैल.
त्यावेळेस मीडिया असतात दादा, आजचं चित्र काय असतं?
म्हणजे मी लहान होतो ना तेव्हा बघितलेली बैल, आणि ह्याच्या दुप्पट बैल मोठी होती ती, आणि त्यांचा लय मोठा इतिहास होता.
गोर अं, ढवळचे सात भाऊ होते घोरपडे बंधू, त्यांची बी बैल बघितली.
त्यांची पण होते, माळशिरस अण्णा काय असतील म्हणजे सगळे म्हणजे या नादातले आहेत का नाही ते पण सात भाऊ होते. म्हणजे असं का म्हणजे लय भरपूर इतिहास जुना आहे.
आगामी नियोजन काय टिटवीचं आता?
काय नाही आता मुंबईला शर्यत करायला जायचं, घाटाव पळायचं.
हा,
घाटाव ज्या दिवशी आपल्या इथं मैदान असेल त्या दिवशी पळायचं. घाटाव का मी शक्यतो करून टाळतो, मैदानाला सांगतो तुम्हाला. अं, काय होतं आपल्या डोक्याला वायदीला मागते, वायदी आपण घेतो किंवा आपल्याला पटत नाही काय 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 घेतो, मजबुरीनं असतंय म्हणजे म्हणून काहीतरी वाटतं म्हणून काहीतरी करतो उलट पालट. आणि दुसरी गोष्ट काम मैदानाला इथं पळू वाटत नाही तीन फेऱ्याला.
काही घटक असतात.
काही घटक म्हणजे इतर लय घटक आहेत या बैलगाडी क्षेत्रात, ते बैल मालकांचं लय हाल करतात. कारण काही काही विषय असा होतो, उद्या मैदान आहे त्यानं कमीत कमी दोन दोन महिने तीन तीन महिने योजलेलं असतात, आणि त्याला आदल्या दिवशी सांगतात की शेठ पायरा बैलाला लागला, आणि तो दुसऱ्या दिवशी त्या बैलावर पळतो. म्हणजे त्या माणसाने एवढी आस लावलेली असते, मग ते रातची ताकद पोचत नाही. कॉन्टॅक्ट नंबर फोन नंबर किंवा माणसं मध्यस्थीला एकूण त्या मालकाने विचारलं की मध्यस्थी सांगत नाही खरं की बाबा हे बैल पळतो का, तर माझ्या थ्रो गेला नाही, मला ह्याच्यात मोठेपणा. अरे तुला मोठेपणा पाहिजे तर त्या बैलावर ठाम राहा की आयुष्यभर, तुला आयुष्यात मोठेपणा भेटेल, मोठेपणा भेटेल, पैसे भेटतील, सगळे भेटतील, मान सन्मान आयुष्यातलं सगळ्या भेटेल. पण आता त्या गोष्टी राहिलेल्या नाहीत ना.
पण आजचा आनंद आहे ना सगळ्या ह्या गोष्टी बाजूला ठेवून.
हा म्हणजे विषय काय माहितीये का तुम्हाला, आनंद आहे मला एकट्याला आहे, पण मला एक वाटतं काय माहितीये का, म्हणजे की सर्वसामान्यांचं सगळ्यांचं पैरव व्हावं आणि बैल मालकानं, वैयक्तिक मालकानं आज ह्या बैलाचं माझं मी नियोजन करतो, माझा मेहुणा ड्रायव्हर आहे तेच पण करत नाही, कोणी करत नाही, मी कोणाच्या ह्याच्यावर अवलंबून राहत नाही, मी स्वतः डोळ्यानं बैल बघितला तरच पळतो.
हे कुठेतरी
आणि मी दोन तीनदा मागतो, एकोणत्या वर्षी एका एकाच्या घरात जाऊन बसतो दोन दोन तास बैलासाठी, नाही दिला हा पैराचा नाही दिला तरी ती गाडी मारून पुन्हा बैल मागू, पण आपण पैरा मागतो पण मध्यस्थीला कोणाला फोन करत नाही, त्यामुळे हा टिटवी मागं राहिलाय.
बर, पायऱ्यासाठी पायऱ्यासाठी बर,
भरपूर मोठे बैल मालक आहेत का नाही, अमित पाटलाचा नंबर मागतात, पैरे कराय बघतात, पण ती वेगळ्या वेळेस मागतात आणि आम्हाला आमचं जजमेंट ते वेगळ्या वेळेस. म्हणजे थोडक्यात जजमेंटचा काय विषय तर एक पल्ला किंवा मैदान कुठलं आहे किंवा अंतर किती आहे काय. आता हा लिंगाप्पा, हा
हा लिंगाप्पा सुट्टीला सारखं नाव असतं लिंगाप्पाचं.
आता विषय असा आहे, लिंगाप्पाला सगळ्यात जास्त बैल मारतो लहानपणापासून, पहिल्यापासून हे सोडत होता, पण विषय असा आहे रोहित आत्ता बैल सोडतोय, पण जी बैला विषय जी आहे का नाही, मला मारतोय ना पण मी माग आहे, तू रोहित बैल सोड, तिथं काय ना काय करणार पण बैलापासून जाणार नाही का तर पहिल्यापासून आहे हो, दहावीस वर्ष वीस पंचवीस वर्षापासून म्हणजे संबंध आहेत.
बर बर हा
आणि लिंगाप्पाचा पण सल्ला असते आपल्याला, पण आप्पा आपण कसं आप्पाच म्हणतो आपल्यापाशी माणूस आला तर आपण हे करू, आपल्याला मोठा बैल आपण हायच पळत जाऊ म्हणलं.
दादा, आज तुम्ही खरंच स्वतःच मत व्यक्त केलं स्पष्टपणे का?
हा केलं का करायला लागलं तर आता तुम्ही पण मीडियावाले आहेत, तुम्ही पण एखाद्या सामान्य माणसाचा एखादा बैल पळत असेल तर आवर्जून ते त्यानं गटाला मार खाऊन द्या, पण त्याची एक मुलाखत घ्या किंवा एक फोटो व्हायरल करा किंवा एक व्हिडिओ व्हायरल करा, का तर तुमच्या व्हिडिओनुसार तो कमी कमी शंभर टक्क्यातला एक सत्तर टक्के त्याच्या बैलाची चर्चा आणि फोन येतील आणि त्याचं कुठं तर चांगलं होईल.
हा
तुम्ही एकूण असं बैलाला एक प्रत्येकाने एक एकाने एक बैल केला ना तर महाराष्ट्रात कोणाचा बैल अंधारात राहणार नाही.
चालतंय, हा चालतंय, धन्यवाद दादा, धन्यवाद. मित्रांनो, आज आपण आहोत महाराष्ट्र केसरी कोळे मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरलेली आहे, तो म्हणजे मुरुमकरांचा सुंदर आणि सुपनेकरांची टिटवी. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नितीन शेठ साखरे. नमस्ते दादा, काय सांगाल आज कशा पद्धतीने मैदान पार पडलं?
नमस्ते. मैदान खूप सुंदर झालं.
इतक्या दिवसाचं जे परिश्रम घेतलं होतं, इतक्या दिवस तुम्ही कुठेतरी शांत होता, त्याचा आज फळ सार्थकी लागले.
लागलं ना, सार्थक लागलं बैल. आणि
कितवा गुलाल ह्या चालू महिन्यामध्ये?
चालू म्हणजे आता बैल कंटिन्यू आहे चालू मध्ये, काय असं हे नाही काय म्हणजे.
मागचा कुठला गुलाल झाला होता?
मागचा त्या दिवशी फरतरवडीला एक नंबर झाला, मग गाडी फॉलो होती, फायनलची मानकरी झाली त्या दिवशी.
बर, हा फायनलची मालकडे ते मान्य केला तुम्ही निकाल.
हो मान मग मान जा आहे ते आहे पंचा शेवट निर्णय योग्य आहे.
आहे ते बघा मित्रांनो, असं पाहिजे मालकानं. आणि काय ओरडते, बोकड आहे काय बकरे आहे?
बकरे नियोजन आहे आज.
मग काय नियोजन आहे का आज?
<laughs>
आज आता बघा, आज मंगळवार, आजच करा दिवस संध्याकाळ.
आज संध्याकाळी नियोजन आहे.
बरं बरं, बघू येतो जमलं तर.
या या.
आणि आज काय
नामदार केसरी के मकरंद आबा नामदार केसरी तिथे.
तिथं पण केला.
एक नंबर केला सोळा तारखेला.
आणि आज गाडी कुणी चालवली?
शुभम ड्रायव्हर
शुभम, काय सांगाल त्याविषयी?
चांगला पोरगा आहे तो बी, गाडी चांगली हाणतोय. नवीनच गाडी आता, नवीनच तीन महिने झाले तो गाडी हाणतोय आता.
बरं, कसे काय पैरे जुळून आले अमित शेठ आणि तुमचं कसं काय कॉन्टॅक्ट झालं?
आता ह्यातला मधला माणूस विजय विजय मधने.
विजय भाऊनी सगळं कॉन्टॅक्ट करून.
<laughs> हो.
बरं, आणि एकदम कसा अमित शेठ माणूस कसा आहे?
माणूस चांगला आहे. मी खूप दिवस झालं त्यांना फोन करत होतो, पण ते म्हणले मी माझ्या माझ्या डोक्याने मी बैल तुमचा घालणार आहे.
बरं, आणि आज ते हा बरं बरं त्यांनी म्हणले की एकदम सुंदर मुरुमचा सुंदर एक नंबर पळत होता, पण त्यांना परफेक्ट मैदान पाहिजे आणि त्यांच्या भागातलं मैदान आहे, त्या भागात स्वतःच्या तालुक्यामध्ये स्वतःच्या तालुक्यामध्ये गुलाल केलेला आहे, तर काय सांगाल त्याच्याविषयी?
ते हो बरोबर आहे की ना ते मला म्हणलेलंच की
त्यांना एक वेगळाच आनंद आहे आज, म्हणजे आनंद अश्रू त्यांना अनावरत झाले होते.
नाही त्यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही इतक्या लांब आलो नाही का. तर शंभर दीडशे किलोमीटर आपला बैल भरतो इथं यायला, आणि आपल्या बैल त्यांच्या पण चांगली दोन्ही बैल पळाली, त्यांच्या गावाच्या जरी नाव झालं त्यांचं पण आमचं बी झालं, भारी वाटलं नाही का.
बरोबर आहे, दीडशे किलोमीटर. बर,
एखादा शब्द दिलेला ती त्याचं चीज झाले झालं.
हा ह्या चालू दोन महिन्यामध्ये पहिला क्रमांक कितवा आहे आता? हा तिसरा क्रमांक आहे.
पहिला आता तिसरा आता. हो हो
जबरदस्त कमबॅक केला का सुंदरने थांबून?
आहे की ब बैल पहिल्यापासून पळतोय, पण थोडा प्रॉब्लेम झाला बैलाचं वेट वाढलेलं, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, पण आता ओके झालं आहे, आता काय अडचण नाही.
हा, दीपक शेठ काय म्हणाले?
दीपक शेठचा दीपक शेठ खुश झाले आज.
लय खुश झाले ना, आनंद.
मानाची महाराष्ट्र केसरी बैल महाराष्ट्र केसरी झाला नव्हता, हिंद केसरी झाला पण महाराष्ट्र केसरी झाला नव्हता, आज महाराष्ट्र केसरी बैल झाला.
हा, हिंद केसरी महाराष्ट्र केसरीचा किताब मुरुम गावाला भेटलाय, कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय नाही का. म्हणजे मला खूप माझ्या मित्राचे मुरुममधून फोन आले, अभिनंदन केलं नाही का.
बर बर. मित्रांनो, हाच तो मुरुमकरांचा सुंदर आहे जो महाराष्ट्र केसरीचा मानकरी ठरलेला आहे. अनेकांच्या पिढ्या जातात, अनेकांची कित्येक वर्षे गेलेली आहेत या मैदानाचा गुलाल घेण्या घेण्यासाठी, मात्र परिश्रम आणि योग्य नियोजन केल्यानंतर हा गुलाल भेटतो. हे रान रेवट्याच आहे, इथं कस लागतो आणि खरंच इथं कस लागल्यानंतर पहिलवानानेच इथं पळावं.
आपण कसं म्हणतो मात मातीतला पैलवान, तसा काळ्या मातीतला पैलवान आपला सुंदर आहे. आणि सगळं परिश्रम सगळं बाबूजीवाची सगळी टीम हे घेतात नाही का.
बर बर, काळ्या माती. बर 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 तुम्हाला सगळं सहकार्य कोणाचं असतं?
म्हणजे सगळं सगळं त्यांचं सगळं त्यांचं सहकार्य नाही का.
बाहू भुजबळ. हा,
आम्ही बैलाचं काही बघत नाही पहिली गोष्ट, आम्ही फक्त नियोजन करतो बस.
नियोजन कर. खरेदी एवढी मोठी घेतली ती खरंच सार्थकी लागली का? दोन वर्षापूर्वी चर्चा खूप होती खरेदी.
नाही आपलं ते पहिल्यांदाच आपलं पुसेगाव झालं, आपलं कदमवाडीचं मैदान झालं म्हणा, हिंद केसरी मैदान झालं, आपलं बैल महाराष्ट्र केसरी झाला, हिंद केसरी झाला, भारत केसरी झाला, आपल्याला खूप मोठा अभिमान झाला.
ह्यातच मोठं. आगामी नियोजन काय असेल, कुठल्या मैदानात दिसेल?
नाही तर आम्ही कसं आहे माहिती का, जे बाकी म्हणतात की पुढलं आम्ही नियोजन केलं चार बीर, आम्ही काय नियोजन बियोजन पुढलं काय करत नाही.
ऐन वेळेचं नियोजन असेल.
असं आम्ही रान बघतो आणि त्यानंतर डायरेक्ट नियोजन करतो.
चालतंय, धन्यवाद शेठ.
धन्यवाद.
तू शुभम. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत जे आत्ताच नुकते महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर म्हणून ओळखले जाणार आहेत, ते म्हणजे शुभम ड्रायव्हर शिंदेवाडीचे.
शिंदे
काय सांगा शुभम ड्रायव्हर, कशा पद्धतीने आजची जोडी पळाली सुंदरच्या आणि टिटवीच्या विषयी काय सांगा?
गाडी एक नंबर पळाली. नाही नाही, टिटवी बी एक नंबर पळाली. दोन्ही बैल पळणारीच आहे ती. आणि ह्या बैला तर काय विषय नाही, असलं रान असलं एक बैल गाड्या सोडत नाही.
गटाला कशी पळाली गाडी?
गटाला बी चांगली पळाली. गटाला जरा उलट्या खांद्यानं घातलेली आम्ही, पण सीमेला सवज खांदा केलं.
बर, सेमीला, त्यानंतर सेमीला कशी पळाली?
सीमेला गच पळाली. आता सीमेला सांगण्यासारखी पळालीच नाही, सगळ्या महाराष्ट्रानंच बघितली किती पळाली ती.
बर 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 आणि फायनलला
फायनलला तर विषयच नाही काय,
विषय नाही. कशी वाटली गाडी चालवून आज?
आनंद वाटला.
परत हाच पायरा आणि परत एखादं मोठं मैदान बसायला आवडेल काय गाडीवर?
आवड आवडणार की शेटनं केल्यावर त्याला काय झालं पायरा त्याला पा
आगामी काय कसं कुठल्या मैदानात आता तुझा दिसणार आहे?
आता जिथं बैल निघेल तिथं.
होय, कसे मालक कसे आहेत?
हा, हम्म, मालकांचं का दोघं एक नंबर आहेत.
नितीन शेठ कसे आहेत आणि अमित शेठ कसे आहेत?
आणि नितीन शेठ तर सांगायची गरज नाही, ते का आत्ताचा अनुभव नाही मला, मागच्या एक सात आठ वर्षापासूनच अनुभव आहे त्यांचा.
बरं बरं आणि अमित शेठ?
त्यांचा का आम्ही शेठचा बी मागच्या दोन तीन दोन तीन वर्षापासून माझी आणि त्यांची चांगली ओळख आहे.
मैदान कसं आहे पळायला? खरंच कस लागतोय गावात?
मैदान हम्म, कस म्हणजे आता हे रान काळवाटाचं म्हणल्यावर कस लागणारच तिन्ही फेरं पाहिजे आणि कसाचीच बैल पाहिजे ते.
इतर ठिकाणी इतर ठिकाणी कटनाचं रान असतं, अं, उराटीचं रान असतं, तिथं गाडी चालवणे आणि रेवट्यात गाडी चालवणे
रेवट्यात गाडी चालवणे म्हणजे महत्वाचा विषय काय, रेवट्याचीच रान असावी ती शक्यतो, म्हणजे बैलांना बी त्रास नाही, बोजा ही असतो एखाद्या बैलाला, बैलाला पायाचा ह्याचा प्रॉब्लेम होतो.
म्हणजे गादीवर पडल्या कधी.
गादीवर पडल्या गती काळ्या रानातच मैदान पाहिजे.
बरोबर. बरं, काळ्या रानाचं पाहिजे, फक्त एवढंच की स्पीड लय लागतंय.
हा स्पीड लागतंय गाड्यांना, बैल बी चांगली पळतात, मनापासून बैल पळतात ह्या रानात.
बरं बरं.
मैदान बी असंच पाहिजे, पुढं थांबाय बिंबाय जागा पाहिजे.
क- कसं काय कोळेकरांनी कसं काय नियोजन?
नाही, मैदान एक नंबर केलं, नियोजन एक नंबर होतं.
बरं, चला, धन्यवाद.
धन्यवाद.